मी आज तुम्हाला आहे ना मैद्याची बर्फी दाखवणार आहे. त्याच्याकरता आहे ना, हे बघा, हे 1.5 फुलपात्र भरून मी मैदा घेतला, पाऊण फुलपात्र गावरान तूप घेतलं आणि पाऊणच फुल वाटी भरून पिठी साखर घेतली. कारण ही साखर तुम्ही कमी जादा करू शकता, पण आमच्या इथे जास्त गोड नाही आवडत म्हणून मी कमी घेतलेली. आणि हा मैदा आहे ना मी चाळून घेतला इथं, म्हणून तो ताटामध्ये दिसतोय. तर आता आहे बघा, मी गॅस पेटवून घेते. आणि हे तूप आहे ना, आपण जरी एवढं घेतलं ना तर ते सगळं नाही टाकायचं आहे बरं का. हे बघा, असं थोडं थोडं टाकायचं आहे, असं थोडं थोडं करून टाकायचं आणि त्याच्यात हा मैदा असा भाजून घ्यायचा आहे. जळाला पण नाही पाहिजे आणि त्याच्या गाठी पण नाही झाल्या पाहिजे. त्याच्याकरता आहे ना आपल्याला एकदम मंद गॅसवर हा मैदा भाजून घ्यायचा आहे. हे बघा, आमच्या वेळेस आहे ना शाळेमध्ये ही बर्फी विकायला राहायची बरं का, आम्हाला खूप आवडायची. त्या चाराण्याला राहायची ती बर्फी, चाराण्याला इतकी सुंदर लागायची का बास कधी. त्या टायमाला ते चाराणे पण आम्हाला खूप वाटत होते. हे बघा, आता मी एक गॅस आहे ना हा एकदम कमी केलेला आहे बरं का, आणि त्याच्यावरच ही हळूहळू हळूहळू भाजून घेते. हे बघा, ती छान असा आहे ना हा मैदा भाजला गेलेला आहे. आता याच्यात मी अजून थोडंसं तूप टाकते. हे बघा, थोडंसं तूप टाकते. आपण एवढा घेतलेलं होतं ना, एवढं तूप नाही वापरलं मी. हे बघा, एवढं उरलेलं आहे. आता इतका सुंदर असा मंद सुगंध सुटलेला आहे का बास कधी, खूप छान भाजलेलं आहे. आणि हे सगळं मंद गॅसवर आहे ना 7-8 मिनटं लागतात बरं का याला भाजायला. हे बघा, आता मी परत थोडंसं तूप टाकलेलं आहे ना, मग आता हे पुन्हा छानपैकी भाजून घेते. याच्या आहे ना गाठी नाही होऊ द्यायच्या बरं का, असं एकदम खुसखुशीत भाजलं गेलं पाहिजे ते, एकदम असं खमंग आणि मोकळं मोकळं झालं पाहिजे, त्याच्या गाठी नाही होऊ द्यायच्या भाजताना. हे बघा, आता आहे ना खूप सुंदर असं ते भाजलं गेलेलं आहे. पण आपल्याला आहे ना ते भाजलं गेलं म्हणजे त्याला मंद याच्यावर ठेवलं ना आपण तर फक्त त्याचा थोडासा कलर बदलला पाहिजे, त्याला जाळायचं नाही आहे बरं का आपल्याला, एकदम किंचित कलर बदलला पाहिजे ना. आता आपला मैदा आहे ना खूप छान असा भाजून झालेला आहे. हे बघा, या गाठी आहे ना तूप टाकल्यानंतर थोड्या थोड्या गाठी तयार होत्या ना त्याच्यामध्ये, तर त्या आपण एकदम अशा अशा एकदम हे करून घ्यायचे. हे बघा, अशा करून घ्यायच्या, काहीच ठेवायच्या नाही त्या त्याच्यामध्ये. हे बघा, हे बघा, याचा आहे ना हलकासा कलर बदललेला आहे आणि आपला मैदा पण पूर्ण भाजून झालेला आहे. आणि तूप बघितलं ना तुम्ही, तूप मी जेवढं घेतलं होतं तेवढं वापरलं नाही बरं का ते. आता मी इकडेही खाली उतरून घेते. हे बघा, आता त्याचा इतका छान खमंग वास सुटला आहे का बास कमी. हे बघा, आता मी ही कढई खाली उतरून घेते. पण ती उतरून जरी घेतली ना आपण, तर कढई गरम असल्यामुळं आपण असं तिला हलवत राहायचं बरं का, कारण कढई गरम आहे ना, मग तो खाली लागू शकतो किंवा जळू शकतो ना, म्हणून आपण आहे ना त्याला असं थोडं थोडं हलवतच राहायचं आहे. आणि त्याच्यानंतर थोडंसं जेव्हा तो कोमट होईल ना, तेव्हा मी तुम्हाला सांगते काय करायचं. आता तो खूप कडक आहे, कडक याच्यामध्ये आपल्याला आहे ना त्याच्यात जर साखर टाकली तर ती चिकट होईल, त्याच्यामुळं त्याला थोडंसं आपण हे करायचं, थंड होऊ द्यायचं आहे. फक्त कढई गरम असल्यामुळं मी फक्त आता त्याला हलवते. पण याच्यात आहे ना कोणाकोणाला आवडलं ना तर वेलची पूड पण टाकतं बरं का, पण आज मी काही वेलची पूड वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे. आता याच्यात फक्त टाकलेलं आहे एकदम म्हणजे अशी कमी साहित्यात आणि खुसखुशीत अशी बर्फी तयार होती याची. हे बघा, हे आहे ना, हे असं सगळं एकदम त्याच्यावाल्या तुपामुळं ज्या गाठी झालेल्या राहते ना त्या सगळ्या अशा एकदम मऊ हे करायच्या. आता ही कढई गरम होती ना, त्याच्यामुळे मला हलवतच ठेवावं लागलं ते, कारण खाली लागून गेलं असतं ना. पण आता आहे ना, आता हा मैदा थोडासा कोमट झालेला आहे, खूप गार नाही करायचा बरं का आपल्याला. हे बघा, असा कोमट, फक्त आपल्या हाताला गरम नाही लागला पाहिजे, असा कोमट करायचा. आणि त्याच्यामध्ये आहे ना, हे बघा, ही पिठी साखर आहे ना, ही अशी टाकून घ्यायची. हे बघा, मी पूर्ण पिठी साखर याच्यात हे बघा टाकून घेतली, कारण खूप कडक याच्यात जर टाकलं ना तर ती वितळून जाईल ना, म्हणून आता ही हे बघा पण आहे ना आपल्याला हे बघा एकदम एकजीव करून घ्यायची. त्याच्यात पण अजिबात अशा गिठोळ्या बिठोळ्या राहिल्या नाही पाहिजे बरं का, कारण हे मैदा आणि मैदा थोडा कोमट होता आणि पिठी साखर आहे, मग ती थोडीशी वितळायलाच लागती ना, त्याच्यामुळं आपण ती अशी हे करायची. आणि तुम्हाला जर वाटलं हे जर खूप कोरडं झालेलं आहे ना तर तुम्ही याच्यात थोडंसं तूप टाकू शकता बरं का. हे बघा, आता हे थोडंसं कोरडंच झालेलं आहे, पण मी अजून हलवून बघणार आहे, कारण साखरेमुळं जर ते थोडंसं वितळलं तर हे होतं ना. हे बघा. तर तुम्ही थोडंसं एक चमचाभर तूप पण टाकू शकत आहे, नाहीतर मग एक चमचाभर दूध पण टाकू शकत आहे बरं का तुम्ही हे ओलं करण्यासाठी. लई जर कोरडं झालं तर तुम्ही तूप किंवा एकच चमचा बरं का, जास्त नाही, कारण जितकं कोरडं आहे बुवा असा अंदाज बघून नाही का. हे बघा, ही पिठी साखर आणि हे मी एकदम एकजीव करून घेतलेले. हे आता याच्यात आहे ना, हे थोडं गरमच आहे, मी याच्यात थोडंसं तूप टाकून घेणार आहे. हे बघा, म्हणजे ते थोडंसं ओलं होईल. हे बघा, कारण ते थोडंसं कोरडंच झालं ना. मी तुम्हाला सांगितलं ना, तुम्ही तूप किंवा चमचाभर दूध त्याच्यात टाकू शकता. हे बघा, आणि ते टाकल्यावर असं हलवत राहायचं, कारण ते कोमट आहे ना, त्याच्या गाठी नको व्हायला. हे बघा, एकदम घट्ट घट्ट झाल्यासारखं वाटतं ना आपल्याला. हे बघा, ओलं झालं, ते खूप कोरडं होतं ना. आपण एवढं हलवून घेतल्यानंतर आहे ना, हे बघा, या ताटाला आपण थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडं जर कधी नाही का केकचं भांडं वगैरे ते असेल ना, त्याच्यात पण तुम्ही काढून घेऊ शकता. पण हे ना केकचं भांडं माझ्याकडं खूप छोटं आहे, त्याच्यामुळं मी ताटातच घेतलेलं आहे ते. त्या ताटाला आपण थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि त्या तूप लावलेल्या ताटामध्ये आहे ना, हे बघा, तर ना, तर आता आपलं मैदा थोडा सोकम सोकमच आहे ना अजून. आपण आहे ना सगळं एका ताटात असं काढून घ्यायचं. हे बघा, हे बघा, कढईला ते अजिबात चिकटलेलं नाही आहे, एकदम छान झालेलं आहे ते मिश्रण. आता त्याला काय करायचं, आपण लगेचच असं उलटणीच्या साहाय्याने आहे ना असं दाबून घ्यायचं. हे बघ, असं सगळीकडून आहे ना एकदम छान असं त्याला आकार द्यायचा, असं दाबून घ्यायचं म्हणजे नाही का. हे 5-10 मिनटं, 10-15 मिनटं होऊन जाईल. पण तुम्ही जर ते फ्रीजमध्ये ठेवलं ना तर ती बर्फी पटकन होईल. हे बघा, हे किती सुंदर असं मिश्रण आपलं तयार झालं होतं ना. हे बघा, ते मिश्रण सगळं मी असं उलाटणीच्या साहाय्याने पूर्ण ताटाला सारखं लावून घेतलेलं आहे. हे बघा, साहाय्याने घ्या किंवा वाटीनी असं एकदम छान मस्तपैकी सारखं दाबून घ्यायचं, कुठंच असं जाड बारीक नाही ठेवायचं. हे बघ, हे हे बघा, आपली बर्फी कशी छानपैकी अशी ताटाला लावून झालेली आहे. आता मी आहे ना याला थोडंसं फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. तुम्ही अशी हे बघा, हाताला पण चिटकत नाही. हे एकदम छान अशी मस्तपैकी बर्फी तयार झालेली आहे. हाताला अजिबात चिकटत नाही, काय नाही. आता ही बर्फी आहे ना मी फ्रीजमध्ये ठेवते आणि वड्या पाडायच्या टायमाला तुम्हाला दाखवते.
सुंदर ती बर्फी आपली सेट झालेली. हे बघा, किती छान काप पडते. हे बघा, हे मी थोडी फ्रीजमध्ये ठेवली होती बरं का, पण वरती रूममध्ये पण अशी पण ठेवली ना आपण, तरीसुद्धा ती खूप छान सेट होती. हे बघा, इकडची खूप बारीक झाली गड्या. हे हे बघा, किती सुंदर बर्फी तयार झाली. आणि ही अशी बर्फी आम्ही आहे ना शाळेत खायचो बरं का, चार आण्याला होती तेव्हा, चार आण्याला. <laughs> पण इतकी छान, इतकी चव होती तिच्या. हे बघ, हे बघ, किती छान बर्फी तयार झालेली. हे बघा, तुम्ही बघू शकता, एकदम सुंदर बर्फी तयार झालेली. आणि ही पाहिली ना तुम्ही, एकदम ठिसूळ. हे बघा, नुसती हातानेच मोडल्या जाते. इतकी छान बर्फी अशी तयार केलेली आहे मैद्याची आणि फक्त पिठी साखरेची. तर तुम्हाला आवडली तर मी आता आहे ना ही सगळी बर्फी काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. बाहेर भेटायची, शाळेबाहेरची बर्फीच म्हणतात येईल. <laughs> तर ही बर्फी तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमची pyaari_laxmi&Family आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, किती सुंदर बर्फी झालेली आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, एकदम ठिसूर बर्फी झालेली, खूप छान. तर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.